तुम्ही जे शूटिंग वगैरे करता, तुमचे व्हिडिओ असतात यूट्यूबला, आता पहिले Tiktok ला असायचे, तर ते व्हिडिओ करताना प्रॉब्लेम येत असतील तुम्हाला किंवा डायलॉग लक्षात राहत नसतील किंवा बार बार रिटेक होत असेल, म्हणजे त्याबद्दल काही थोडंसं सांगताय का तुम्ही?
हो. सांगू की. काय आमचं पोरग घेतंय करून आमच्याकडून, पण ते आम्हाला काय जरा जमत नाही.
हां,
हा जमत नाही ते मग बंद झालंय ते आम्हाला बी जरा बरंच वाटायला लागले.
का हो?
काय लय आम्हाला बी तकलीफ होती.
आता त्या Tiktok मुळे तर तुम्ही स्टार झालात ना, आता अख्खा महाराष्ट्र तुम्हाला ओळखतोय, बरोबर?
हो ओळखतंय सगळं होतंय, पण लय आम्हाला बी तकलीफ होती हो पूरला.
कारण जानूचं फक्त Tiktok स्टार जानू नाव टाकलं यूट्यूबला तर शे दोनशे व्हिडिओ खाली येतात त्याच्या खाली.
बर बर बर.
आता
आम्हाला बी लय त्रास होतो या एका एका सीनला आम्हाला दोन दोन दिवस लागतंय. पोरग काय आमचं लय चिडचिड करतंय, लय हिडीस हाया, पोरगीला मारतंय हाणतंय, शिकवितय बी तेवढंच, चिडचिड बी करतंय तेवढंच.
नाही छान आहे ना ती आत्ता एवढ्या लहानपणी हुशार होती आणि कॅमेरा फेस करते म्हटलं तर अजून छान आहे. कारण पुढं ती शंभर टक्के तिला एखाद्या फिल्ममध्ये लवकरात लवकरच, आता मग कालचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये पाहिलं आपण की डॉक्टर निलेश साबळे चला येऊ द्या यांच्या शोमध्ये तिचं व्हिडिओ त्यांनी दाखवला गेला आणि अक्षरशः शंभर कॅन्डिडेट म्हणून तिचा मधून तिचा दुसरा नंबर आला आहे.
हो. होय. बर बर. आता आम्हाला काय माहिती आहे वाडाण्याला,
किती छान गोष्टी झाल्या.
आम्हाला काय कळत आहे त्यात,
आम्हाला कोणी दाखवित नाही ना काय नाही, कोण आम्हाला बघ.
तुम्ही संघा शेट कसं करून घेता सगळे यांच्याकडून कसं? कारण आई अडणी ही छोटी आहे, नाना पण अडणी आहे, त्यांना तर अजून काही ह्या गोष्टी माहीतच नाही. तसं तुम्ही कसं करून घेता त्यांच्याकडून ह्या सगळ्या गोष्टी?
आम्हाला तर काय क- समजतच नाही. हां.
कसं आहे माहिती आहे का, अडाणी असलं म्हणजे ॲक्टिंग शिकावं लागते अशातला भाग नाही. अडाणी असलं काय आणि शिकलेलं असलं काय, ॲक्टिंग म्हणजे काय असतं माहिती आहे का, जे नॅचरल, जे आपण नॅचरल बोलतो. आता जे आपण समजा एखादं सभेमध्ये बसल्यानंतर, म्हणजे सभा म्हणजे काय, मित्र मित्र ज्यावेळेस आपण बसतो किंवा घरगुती ज्यावेळेस आपण गोष्टी करतो, असंच नेमकं ते बोलायचं असते ना त्याच्यामध्ये.
बरोबर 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 बरोबर
ॲक्टिंग ॲक्टिंग कशाला म्हणतात? आता एवढे मोठे मोठे स्टार लोक जे झालेले आहेत ते काय असं ॲक्टिंग म्हणजे ना त्यांच्याकडे ॲक्टिंग नसतं, ते ओरिजिनल ते बोलतात. मग तेच आम्हाला फक्त मला तेवढंच सांगायचं असतं त्यांना की तुम्ही जे रेग्युलर बोलताय ना, असं म्हणजे चालू ह्याच्यामध्ये तसंच बोलायचं फक्त एवढं.
बरोबर बरं हां बरोबर. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मी तुमच्या बऱ्याचशा कमेंट वाचतो तुमच्या व्हिडिओच्या खाली की लोक तुम्हाला विचारतात नेमकं जानू ही तुमची कोण आहे?
त्याच्यामध्ये त्यांना कुठलं काही शिकवायची गरज लागत नाही. हो
त्यांना तर माहिती आहे की यांची नात आहे हे तर माहिती आहे, पण तुमची कोण आहे हे लोकांना माहीत नाही, जानू कोण आहे.
हां हां हो हो हां.
तर एकदा सांगा तुम्ही की जानू कोण आहे.
जानू माझ्या मोठ्या भावाची मुलगी आहे आणि जानूचे आई वडील असतात पुण्याला.
हां बरोबर, हां हां हां
हां, आणि जानू लहानाची मोठी आमच्याकडे झालेली आहे.
बरोबर
सगळं म्हणजे तिचं शिक्षण आणि हे ते सगळं सांभाळते आमच्याकडंच तिचं.
बरोबर बरोबर
लहानाची मोठी म्हणजे जसं तिनं दूध प्यायचं सोडलं त्या दिवशीपासून ते आमच्याकडेच आहे.
हां हां बरोबर.
आणि अ, या व्हिडिओ व्यतिरिक्त तुमचा अजून काय म्हणजे अ, काहीतरी सोर्स असेल ना, की म्हणजे तुम्हाला पोटासाठी काहीतरी दुसरी कोण सोर्स म्हणजे काय अजून काय तुम्ही साधन तुमच्याकडे काय काय करता तुम्ही व्हिडिओ व्यतिरिक्त?
आहे ना, आपले शेती आहे आणि फोटोग्राफीचा बिझनेस आहे माझा.
हां.
ऑनलाईन कामं करत असतो मी.
अच्छा, फोटोग्राफीचे. बरं बरं बरं.
हां, ऑनलाईन कामं करतो, डिझायनिंगचे कामं करतो फक्त.
अच्छा अच्छा.
मेन मेन पुणे, मुंबई, बँगलोर, हां अशा ठिकाणचे असे बँगलोरचे दोन तीन कॉन्टॅक्ट आहेत, पुणे, मुंबई, नाशिक अशा ठिकाणचे दोन चार दोनचे कॉन्टॅक्ट आहेत.
हां, एडिटिंग. अच्छा अच्छा. हां, बरोबर बरोबर. अच्छा.
मोठ्या मोठ्या ऑर्डर्स असतात त्यांचे, डिझायनिंग पेज बनवून द्यायचे, त्याच्यावर आपलं थोडंफार चालतं आहे आपलं.
होतं, बरोबर बरोबर बरोबर. आणि अ, जानू काय अंकल्या जास्त त्रास देतो काय?
हं? हा, आईला पण त्रास देतो, मला पण मारितो. आमच्यापासून लय नीट नाही करून घेत, हसकतो आम्हाला, नीट कराच म्हणतो, त्याच्या मनासारखं करावं लागत आहे.
हां. हां.
क्लिअर खट एका एका व्हिडिओला दोन दोन तास तीन तीन तास लागत आहे.
खरं काय?
खरं.
हां. <laughs> मला तर खोटं वाटलं.
हा.
आणि तू शाळेत कितवीला आहे?
दुसरे.
म्हणजे अं, दुसरीला गेली की दुसरीतून तिसरीला गेली?
नाही नाही, आता पहिलीतून.
नाही नाही, दुसरीचे पुस्तक मिळाले, पहिलीतून आता दुसरीला गेले.
हां. पहिलीतून दुसरीला गेली का?
हा,
बरं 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 बरं. मग आता काय शाळेत जायचं का नाही?
आता शाळा बंद झाल्या, चालू झाल्यासच जावं लागेल.
आणि अं, तुला निलेश साबळेंचा बी फोन आला होता म्हणे.
हा, आलता ना.
काय म्हणले?
काय नाही म्हणले, व्हिडिओ खूप भारी करते, असेच करी जा. मी म्हणलं बर.
हां. अच्छा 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 अच्छा. बरं बरं. तुम्हाला छान वाटत असेल हे सगळं पाहून ना?
हो, वाटतंय ना.
ऊर भरून येत असेल तुम्हाला सगळं की आपली एवढी छोटी अ, बाळ आहे आणि अ, एवढं दूर चाललं.
हो हो. लहान आहे ना, तिच्या वयानुसार ना जास्त होतंय ना असं वाटतंय आम्हाला बी.
हम्म. आता होतंय लेकराला तकलीफ बी करतोय.
अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां.
आता ती तकलीफ करण्यासर सर आम्हाला बी जरा अवघड वाटतंय, पुन्हा अनेक चांगलं बी वाटतंय, अवघड बी वाटतंय
त्यांचं बी स्वार्थ होईल असं वाटतंय.
बरोबर बरोबर.
आणि वाटतंय पुन्हा अनेक बाबा होऊ द्या, तकलीफ झाली ते झाली.
नाही होईल लवकर लवकरच व्हिडिओ एखाद्या फिल्ममध्ये सिलेक्शन होईल तिचं शंभर टक्के.
हां, काहीतरी चांगलं होईल. हां,
कारण अ, आता अ, संघा शेठ जे आहेत ते अ, म्हणजे तुमच्याकडून करून घेत आहेत आणि त्यांच्या अंगी पण कला आहे म्हणजे खूप नाही का.
हो, हाय म्हणूनच होतंय की जरा
हां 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 हां.
तिला
आणि हुशार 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 आहेत ते, त्यामुळं
आम्ही बी घेताव जरा डोसक्यामध्ये कसं तरी.
ह्या लेकराला मी तिला बोला येत नव्हतं तेव्हापासून तिला एक दोन शंभरा टाकतो म्हणल्याशिवाय मी तिला झोप येऊ देत नव्हतं.
काय.
आणि तिला सव काय आहे मला करून दाव, कसं केल्यावर झोप येते का?
नाही का नाही का नाही का नाही का नाही का.
आणि आता सगळ्या या गोष्टीचं म, श्रेय म्हणलं तर पारडं दोन्ही बाजूने सा सारखंच जात आहे.
<laughs>
म्हणजे तुमची एक कला आहे अ, ती सगळ्यात महत्त्वाची आणि त्यांनी तुमच्याकडून करून घेत आहेत ते सगळ्यात महत्त्वाचं.
हां
म्हणजे डिरेक्शन ते करतायत, तुमची ॲक्टिंग करतायत, पण ते समपारडं अ, नाही का समतोल ते अ, सगळ्या गोष्टी होत आहेत.
हो ना. होय.
आणि पहिले नाना दिसत नव्हते व्हिडिओमध्ये, आता नाना पण छान ॲक्टिंग करतायत. त्यामुळे नानाला कंटिन्यू लोक खाली कमेंट करतात की नानाला बी तुमच्यासोबत कमे कंटिन्यू घ्या तुम्ही व्हिडिओमध्ये.
काय बाबा, मला काय आता म्हातारपणाला लय एवढं कसं आता हे आता आहेत हे नवे तर त्यांचं काम चालू, पण उगा आता हे काय न म्हणते तसं आपलं चला बाबा काय न लोळण्या मागं गोळणं म्हणा.
भेट देऊन बघा तुम्हाला कसं वाटतंय. तुम्हाला आवडल्यानंतरच तुम्ही ते like, subscriber, bell icon button वगैरे ते काय जे तुम्हाला वाटेल ते नक्की करा.
करा.
आणि व्हिडिओ इतके भारी भारी आहेत की पहिलं कसं होतं, Tiktok वरती मी पंधरा सेकंदाचा व्हिडिओ टाकायचो, फक्त पंधरा वीस सेकंदाचा जास्तीत जास्त. पण आत्ता त्या पंधरा वीस सेकंदाच्या पुढं नेमकं काय होतं तर हे तुम्हाला बघायचं असेल तर यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळं ते बघायला भेटेल, कारण त्याच्यावरती चार मिनटं, आठ मिनटं, दहा मिनिटाचे व्हिडिओ आहेत त्याच्यावरती. तर नक्की बघा. सगळ्यांना मनापासून अभिनंदन करतो की तुमचा खूप चांगला मला प्रतिसाद भेटत आहे. Tiktok वर पण होता आणि यूट्यूबला पण चांगला भेटतोय, त्याच्याबद्दल मनापासून सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. असंच प्रेम राहू द्या.
असंच आमच्यावर प्रेम राहू द्या.
सगळ्याला धन्यवाद.
धन्यवाद.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एक मी शॉर्ट फिल्म लिहितोय, म्हणजे संघा पण त्यांचे रायटर आहेत, मी पण दोघं मिळून आम्ही एक स्टोरी करतोय, शॉर्ट फिल्म लिहितोय. तर त्याच्यात मेन भूमिका जानू करणार आहे, बाकीचे आई नाना तर आहेतच त्याच्यामध्ये. तर ती पुढच्या एक एक दीड महिन्यामध्ये ती पण ती यूट्यूबला येईल आणि चॅनलला पण येणार आहे ती, टी व्ही चॅनलला पण आम्ही ती सोडणार आहे शॉर्ट फिल्म, तर ती पण नक्की पहा. Thank you.